आवडी चॅनेलवर सर्वांना नमस्कार. आज आपण श्रावण भाद्रपद या महत्त्वाच्या महिन्यामध्ये, हे दोन्ही महिने म्हणजे महिलांचा सण, सगळे सण महिलांचे ह्या सणा महिन्यातच येतात. तर आमचे मित्र संजय कुफाडे साहेब पाठीमागं ओळख करून दिलेले. हां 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 ठीक आहे. ह्या त्यांच्या सौ एकानं भाजायचं काम करायचं आणि एकानं जाळ घालायचं काम करायचं, अशा पद्धतीचा हा खेळ आहे. तर हे गिराईक ह्या ठिकाणी आलेलं आहे. गारट्याचं वगैरे, हरभरं, मग शेंगदाणे, मक्याचं लाह्या आणि काय काय लाह्यांचे प्रकार आहेत, नायलॉन शाबूची शाबू. तर बघूया आता प्रत्यक्ष ह्यांचा माल आहे. बघा, वाटाणा, मक्का, हरभरा, शेंगदाणा. हा, ह्यात काय आहे? यलगार. हा, बर, ठीक आहे. हे नायलॉन शाबू अशा, हां, हे सोयाबीन. तर अशा प्रकारे वेगवेगळे धान्य हे त्यांच्या भट्टीमध्ये भाजून देतात. माफक दर आहे, त्यामुळं या ठिकाणी भरपूर गर्दी असते.
भरपूर गर्दी आहे.
बिचाऱ्याची मान अवघडल्या, पण त्याची आवडी काय त्याच्या मानाकडे बघना झाल्या. काय माणसं बसल्यात मानगोटीवर, काय करते हो? हां,
मागं सुद्धा बघा येईल.
हे आमचे महालक्ष्मी इरिगेशनचे शेळके साहेब, त्यांना देखील तल्लफ झालेली आहे काहीतरी गारट्याचं खावावं. हा आमचा बबलू, या मावशीने आपलं पॅकिंग केलेलं आहे. हे गरम गरम शेंगदाणे भट्टीतून भाजलेली ह्या पाटीमध्ये ठेवले. गार झाल्यानंतर किंवा गरम गरम त्यांनी हे केलेलं आहे, हळद, मीठ वगैरे पाणी.
ती मावशी सारखी
बघा, या भट्टीतून ह्या अशा पद्धतीनं त्यांनी
तिला ह्या तेवढ्या भाषा सांगा मला, जाऊ दे.
बघा, गरम गरम असतानाच हे मीठ, पाणी, हळद पाणी टाकलं तर त्या अधिक टेस्टेड होतात.
अर्धाच भाजा
अशा प्रकारे आमच्या संजय भाऊंच्या आवडी हापशिंग करायला आले. आपलं हे हापशिंग नव्हे, हे काय म्हणायचं त्याला, काय म्हणतात तो?
फोटो काढून वर पाठवा.
हां हां, लाकडाचा भुसा टाकायचं काम करत आहे.
हे सगळं ह्याच्यात जातंय.
आणि हे सगळं बघा, हे अशा पद्धतीनं ते लाकडाच्या मशीनवरची त्यांची पोती, जळण वगैरे स्टॉक करून ठेवलेला आहे.
हां, ठीक आहे. पायी येणारे बी तेवढेच, गाडीवर येणारे बी तेवढेच. हां, रहदाचं मेन रस्त्याला असल्यामुळं काय कोणाची अडचण नाही. तर
मानव औषध काय मिळते का म्हणून?
हां, ठीक आहे. अहो, तुमचं जरा दरपत्रक सांगता का लोकांना? आमच्या मित्रांची सौ, हां, ते सांगतात काय? हां.
ते सांगत नाही.
अहो, त्यांची मान वळणा झाल्या. कसं आहे, तुमच्याकडचं घेतलं, घेऊन भाजून दर सांगा आम्हाला.
काय करायचं 2 किलो घेऊन?
बघा.
100ला मापट.
कशाचं?
मक्याचं 150 मापट.
हां, हे लाह्या मापटं कसं?
80.
80, भाजून 100.
हरभरा 100.
हां.
शेंगदाणा 100.
बर, ठीक आहे, मापट्यावर.
मापट्यावर.
ठीक आहे, म्हणजे जवळजवळ सगळंच तुमचं तुमच्या जवळचं घेतलं आणि भाजून दिलं की तुम्ही 100 रुपये त्यांना द्यायचं आहे. हां.
फक्त मोठं मग मोठं बघायचं नाही.
हां हां.
नाही.
हां हां.
त्याच्यावर 150 मापटा आहे.
कितीला?
150 रुपये.
हां, मोठा मका, त्याला स्वीट कॉर्न वगैरे म्हणतात. तो 125 रुपये का? 150 रुपये. हां, काय आहे, इथे सगळी कामाची रेलचेल सुरू आहे आणि धूर हो काय. आणि हे बघा, हे नमक आणून ठेवलेलं आहे, पोत्यानं आणावं लागते. काय करायचं, पहिलं घालायचं आणि पुन्हा घ्यायचं वाट बघून बघून. हां, ठीक आहे. बघा, त्या गरम गरम लह्या या ठिकाणी काढलेल्या आहेत.
अहो, आमचं वायली बागामध्ये मामाने एकातच भाजली, कसं काय?
किती घातला होता तुम्ही? चिपट घातला की मापट?
मापटे घातले तुम्हाला.
मापट पाहिजे होतं तुम्हाला?
हा, अर्धा व 40 रुपयेचं.
त्यांनी चिपट सांगितलं, तुम्ही पण चिपट सांगितलं तुम्हाला.
आता कसं करायचं?
बघा.
माप कसं करायचं?
इथं कोणाचं कोणाला काही कळणं झाले, कशा संग काय खायचे.
आम्हाला माफ करून द्या
हो नका आता, राहू दे आता.
हां हां, ठीक आहे.
अहो, तुमचं काय करायचं?
हो, आम्ही कशाला इथे खेळायला आलो का? गट्टन खेळायला आलो का? हो शेवटी साहेब, आम्ही काय गट्टन खेळायला आलो का? हां. हे आमची दोस्त मंडळी ह्या ठिकाणी यायला लागलेली आहेत. आमच्या भट्टीच्या समोरील आख देखा हाल.
कॅरी बॅग द्या की, कशात भरून?
ठीक आहे, डॉक्टर साहेब देखील आलेले आहेत. अहो, कोणाला असलं खा वाटत नाही. त्या दुकानचं किडकं बिडकं आडूक घेण्यापेक्षा हे सरळ भाजून घेतलेला चांगला माल, गॅरंटेड माल असतो. तेव्हा त्या सणासुदीच्या ह्याच्यामध्ये आणि पावसाळी वातावरणामध्ये हे जरूर खावावं, शरीराला पौष्टिक आहे. उपवास आहेत, उपवासाचे शेंगदाणे, नायलॉन शाबू वगैरे तुम्हाला भाजून मिळेल. सर्वसाधारण दरपत्रक तुम्हाला सांगितलेलं आहे.
ह्यांचं तेवढं बाजूला
हां, ठीक आहे. हां, ओके. हां, हे अशी भराभरी चाललेली आहे. ठीक आहे. आमच्या ह्या मित्राला, त्याच्या भट्टीला आवडी चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. हां.
आम्ही सहकार्य करतो.
हो, सगळ्यांनी भाजून त्यांच्याकडनं नेलं तर एक प्रकारे आपण सहकार्यच करतो.
होय, तेच.
पण पैसे घेऊन फुकट देतो सगळ्यांना, लक्षात ठेवा.
पैसे घेऊन फुकट देतो.
Okay, have a nice day.